बघ ना किती मस्त गार्डन आहे. आपण गार्डन मध्ये फिरून घरी जाऊ. हा?
काय काय फिरायचं?
कुठे? आपण पहिले ना त्याला काय म्हणतात? गेंडा. गेंडा बसायचं का?
हा चला चला चला, गेंडा गेंडा बघूया आपण. चला
चला गेंडा बसायला. चला.
जा ना मग.
नको तर तुम्ही चढवा मग.
हा
चढता कस काय?
हा भागो, चल चल
आ,
चला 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 चला.
झेब्रा
जाबरा काय तो
झेब्रा.
बसेस तुला कसं बसणार आहे का?
हा.
चढायला जागा आहे का जाबरा?
काय बोलायचं इश्यू नको. नको पण
<laughs> नका नका, चला चला चला.
आई, चला आपण आता कमळ बघायला जाऊ. कमळ.
कम.
बाबा कमळ तिकडे.
मित्रांनो, कमळ बघा किती आहे.
बाबा बघा बघा बघा
मी ह्या पाण्यात जाऊ नको बाबा, डुबले बिबले तर.
अयो कशी कमळ आहे ना, किती कमळ आहे ग.
खरोखर.
असली कमळ आहेत ती, पण जास्त उमरले नाही. कमळ लय मोठा असतो है ना बाबा?
हम्म हा पाण्यातच येतात ते.
हे उमरले नाहीत का? हा, चला आता आपण एक कळस बघूया. कळस.
कळस बघायचा. चला ठीक आहे, चला.
खाली काय? चला एक कळस. आणि तिकडं मगर. बाबा वा, सिंह.
सिंह सिंह बसायचं.
नको.
चला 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 पटकन.
ठीक आहे, बसायचं.
हा एक
खाली जाते ना, वर कायला गेला असं तुम्ही? वर काय
जा लवकर. बस बर, कसं बसणार तू?
काय झालं?
हा
मित्रांनो, इकडं होता तो सिंह होता, आता इकडं आलाय तो वाघ. चला आता आपण दुसरीकडे जाऊया.
झिरप पाहायला जाऊया, बैलगाडा पाहायला जायचं.
बैलगाडा. हा,
चलो.
वाव, अजून एक वाघ. हे बघा, त्याचे तोंड असं होते.
अयो तो शिकार करतो काय ग?
हा, कोणाचं
शिकारी शिकार करतोय तो.
करायचं का त्याला शिकार?
<laughs> अयो अयो इकडे काय
हत्ती हत्ती.
हत्ती.
बसायचं तुला हात देऊ बसायचं? हा.
हा.
तेव्हा इकडे कळस बघ, तू म्हणली ना कळस दाखवायचा. हे पाण्यात मगर आहे बघ,
ए, बघ, बघ, बघ. असली आहे काय? इकडे ना? ए, वाव, कळस.
केवढा मोठा कळस आहे ना.
हो, मगर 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 किती मोठी, वाव.
हा अयो पाण्यात मगर आहे बाबा.
कशी वरतून तर दिसत नव्हती मला, वरतून तर दिसतच नव्हती.
हा वरतून नव्हती दिसत ना. आणि तिथं हरिण बघ कसं उभं राहिले बघ, तो तिथं बघ है ना.
कुठे कुठे? हा हरिण. चला हरिणाकडे जायचं. आता आपण बैलगाड्या का आलो होतो, चला आता बैलगाड्या जाऊ.
हा चला बैलगाड्या जाऊया, चला चला.
बैलगाड्या
तुझ्या मैत्रिणीला घे ना.
गेली ती. चल चला आता आपण बैलगाड्या बघायचं.
हा?
बैलगाडी शर्यत आपण इथं गाणं पण बघू शकतो.
किती बैलगाडी मस्त आहे, छान आहे ना.
ओ बाबा, इथं ना बैलगाडी असू तिथं गाय पण आहे.
हा गाय पण आहे आणि तो ते वासरू पण आहे हो, गायचं वासरू है ना, गायचं वासरू.
हा किती मस्त. आणि खाली कुत्र, खाली कुत्र.
खाली कुत्रा आहे का ते?
किती भारी भारी आहे. किती मोठं आहे.
हम्म ए, तुला शिंग मारीन बर का तो.
पळा, पळा, पळा.
<laughs>
अहो, नकली आहे ते.
नकली आहे का?
हा.
इकडे बघा, इकडं बैलगाडीत बसायचं का?
बैल पण. हा. नको, पडत गाडी.
हा चला इकडे या. नको
बसले.
तू बसले जाईन बघा बैल पळून जातील तिकडे लांब. गाय
हा. गायच्या वासराच्या
गाय वासरू
जाऊ.
किती छान आहे ना गाय. होय
चला आता आपण पुढे जाऊया, जिराफ पण ते बघूया.
गाय बघ ना किती छान आहे बघ ना.
हे बघ ना, हे त्याची शिंग
मारीन बर का तुला.
अशी का बघत होती?
हा
शेजाऱ्या तर काहीच नाही करत ती.
रागवलं नाही ना?
नाही नाही, चला मारी तिला बघितलं.
या कुत्र्याला न्यायचं घरी, पाळायला न्यायचं कुत्रा.
ए मित्रा,
<laughs> नव्हते काका कवळतील.
बाय. चला आता आपण काय बघायचं, आता काय बघायचं, आता काय बघायचं, आता जिराफ बघायचा.
आता जिराफ पागायला जाऊया.
आता इतकं उंच जिराफ असतं. चला आता बघूया. ए, हे बघ जिराफ. जा जा जा, चल पटकन चल.
<laughs> केवढा मोठा जिराफ आहे तुमच्या
आम्ही त्याच्या पायाला का पकडले? त्याच्या तोंडाला जाऊन पकडायचं.
बघ ना आता वरती कस का जाणार तुम्ही? हा जायचंच नाही ना वरती, वरती नाही जाता येणार ना.
त्याला पकडीत पकडीत नाही जाते.
चला मग गार्डन ओके. खेळणी एवढी आता काय खेळणार तुम्ही?
आता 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 काय करायचं?
हा
चल.
अय्या.
उचलून का मी तुला? दीदी, दीदी, अरे अरे अरे, या मध्ये काहीच मजा येत नाही. नाही, नाही, नाही. एवढं काय नाही भाजी मी कसं. मला लय भीती वाटते या गणपतीची.
<laughs>
मजा येते पण नको आता करू. चल. हॅलो हॅलो हॅलो, मला चक्कर येते. मित्रांनो, आता आमचं गणपती देवदर्शन बिवदर्शन सगळं झालंय. आता आम्ही घेतले आंबे आणि चाललो आता घरी. बाय. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर नक्कीच करा. बाय. हा, लय मोठी घेतली.
उन्हापासून बचत का?
हो.
हा जास्त घेतला.
बाबा, डेबऱ्याचं भाऊ डेबऱ्या
झोपलाय तो आता, नका चल.
उठून चाललो. बाबा, पंखा बघायचा का पंखा?
कुठे?
इकडे दाखवते.
छोटे छोटे पंखे आहे ना.
ते मागे घे.
हिशोब.
घ्यायचंय राव.